Tharal Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा सायलीला प्रश्न विचारत असतो, तुम्ही ज्या कॅफेमध्ये गेला होता तिथे तुम्ही एका मुलाशी बोलत होता, तुम्हाला एका नंबरवरनं मेसेजेस येतात काय? तो माणूस तुम्हाला भेटण्याबद्दल बोलतो, एक्झॅक्ट काय वर्ड्स होते ते? हो, तुमच्याशी कितीही बोललं तरी मन भरतच नाही माझं. वा, कोण होता तो मुलगा? सायली म्हणते, तुम्ही माझा पाठलाग केलात, माझा फोन पण उघडलात. अर्जुन म्हणतो, ते इम्पॉर्टंट नाहीये मिसेस सायली, आधी मला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. हो यस, तुम्ही आता हेच म्हणाल ना मला की हे सगळं मी गैरसमज करून घेतोय. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार पुराव्याशिवाय कधीच काहीच बोलत नाही, हे माहिती आहे तुम्हाला. पुरावे आहेत माझ्याकडे, मी हे सर्व माझ्या डोळ्याने स्वतः पाहिले. तुमचा फोन आणि मला माहिती आहे अजून ते मेसेजेस तुमच्या फोनमध्येच असतील. आणि अर्जुन लगेचच सायलीचा फोन घेऊन ते मेसेज काढतो आणि तिला वाचून दाखवतो. पण सायलीला अर्जुनच्या या वागण्यामुळे तिला तिचं हसूच आवरत नाही, ती जोरजोरात हसायला लागते. अर्जुन म्हणतो, हसताय तुम्ही, ही कुठली पद्धत आहे वागण्याची? सायली हसतच म्हणते, माझ्यासाठी एक छोटंसं काम कराल प्लीज? तुम्हाला एवढा राग आलाय ना तर प्लीज त्या नंबरवरती एकदा फोन करून बघा ना, म्हणजे तुम्हाला त्या माणसाशी पण बोलता येईल. मग अर्जुन लगेचच त्या नंबरवरती कॉल करतो आणि एकदम रागातच म्हणतो, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार बोलतोय मी, हा नंबर कुणाचा आहे? तर तिकडून प्रतिमा आत्या म्हणतात, प्रतिमा आत्याचा. हे ऐकल्यावरती अर्जुन एकदम शॉक होतो. प्रतिमा आत्या म्हणतात, हा माझा नवीन नंबर आहे, मी तुला फोन करणारच होते अर्जुन, पण त्याआधी सायलीने तुला माझा नंबर देऊन टाकला ना. अर्जुनला आता काय बोलायचं तेच कळत नाही. तो म्हणतो, हा हा, सायलीनेच नंबर दिलाय. आणि तो डोक्याला हात लावून म्हणतो, मी नंतर फोन करू का? मग प्रतिमा आत्या म्हणतात, बरं. आणि त्या म्हणतात, अर्जुन घरात बाकी कोणाला सांगू नकोस, आता माझ्याकडे स्वतःचा फोन आहे, मी सगळ्यांना आश्चर्याचा धक्का देणार आहे, म्हणूनच सायलीला पण सांगितलं होतं मी कुणालाही सांगू नकोस. अर्जुन म्हणतो, धक्का देता येईल, नाही सांगत मी, बाय. पण सायलीला इकडे हसूच आवरत नसतं, ती अर्जुनकडे बघून नुसती हसत असते आणि हसतच त्याला म्हणते, कोण बरं करू शकतं मला प्रेमाचे मेसेजेस आणि मी तुम्हाला का बरं सांगितलं नसेल? अर्जुनचा आवाज आता एकदम कमी झालेला असतो. तो म्हणतो, मला कसं कळेल की हा प्रतिमा आत्यांचा नंबर आहे तो? सायली म्हणते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्याकडे खरंच पुरावे होते, पण मी तुमच्या आत्यासोबतच बोलते हे तुम्हाला माहितीच नव्हतं. ती म्हणते, तुमच्याशी काय खोटं बोलायचं, माझ्यासाठी खूप महत्वाचे आहात तुम्ही. अर्जुन तिला सॉरी म्हणतो. मग सायली म्हणते, बरं मी आता खाली जाऊ का, की आणखीन काही पुरावा बाकी आहे? अर्जुन नाही म्हणून मान डोलवतो. मग सायली म्हणते, मी स्वयंपाकघरातच असणार आहे, की तिथे जाऊन तुम्हाला फोटो पाठवू, म्हणजे तुमच्याकडे पुरावे राहतील. आणि हसतच निघून जाते. नंतर सायली ही किचनमध्ये काम करत असते. मग तिच्या लक्षात येतं की तिने सुमनताईंना फोनच केला नाही. मग ती स्वतःशीच म्हणते, सुमनताईंना फोन करायचाच राहूनच गेला. आणि ती लगेचच सुमनताईंना फोन करते. फोन केल्यावरती ती सुमनताईंना म्हणते, मग अशी बोलता बोलताच फोन ठेवून दिला म्हणून फोन केला. सुमनताई म्हणतात, नशीब फोन केलास, माझा इकडे जीव नुसता वर खाली झालाय. सायली म्हणते, का ग?
मग सुमनताई म्हणतात, मधुभाऊंना फोन केला होता मी, त्यांना तुझ्या सुखी संसाराचं तोंड भरून कौतुक केलं ग. म्हणाले जावी बापूंचं सायलीवरचं प्रेम बघून मला जगण्याची नवीन उमेद मिळाली आहे, नाहीतर माझा जीव गेला असता ग. सायलीला टेन्शन येतं. ती म्हणते, असं म्हणाले ते? सुमनताई म्हणते, हो ग, पण त्यांच्या जावायचं प्रेम हे कॉन्ट्रॅक्ट आहे हे त्यांना कळालं तर मधुभावना नाही सहन होणार ग. म्हणून सायली तू लवकरात लवकर अर्जुनच्या मनात काय आहे हे जाणून घे ना. सायली म्हणते, माझा पण तोच प्रयत्न चालू आहे, पण कुसुमताई ती गोष्ट इतकी महत्वाची आहे की मला इतक्या सहज नाही बोलून टाकायची. त्यासाठी वेळ आणि जागा दोन्ही जुळून यायला हवं. तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो. मग सायली अर्जुनला म्हणते, मी कुसुमताईंशी बोलतेय, बघा तिचं नाव. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली प्लीज आता मला इम्बॅलन्स करू नका. इकडे अर्जुन हा चैतन्याकडे जातो आणि त्याला म्हणतो, तू आहेस कुठे? इथे मला तुझ्याशी काहीतरी शेअर करायचं होतं. चैतन्य म्हणाला, अरे मी काम करतोय, काय झालं आहे? मग अर्जुन म्हणतो, मी ना थोडीशी माती खाल्ली आहे. चैतन्य म्हणतो, परत? तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे काय, मी नेहमीच माती खातो. मग अर्जुन चैतन्याला सर्व प्रकार सांगतो. इकडे सायली पण त्याच वेळेला कुसुमताईला झालेला सर्व प्रकार सांगत असते आणि ती म्हणते, कुसुमताई त्यांना ही कल्पना सहन नाही झाली की माझं कुणीतरी मित्र असू शकतो. अर्जुन सर माझ्या प्रेमात तर पडले नसतील ना? कुसुम म्हणते की हो कदाचित, पण त्यांना भीती पण वाटत असेल. म्हणजे तू तुझं कॉन्ट्रॅक्ट संपण्याआधी निघून गेलीस तर ते त्यांच्या घरच्यांच्या समोर तोंड घशी पडतील. काही कळत नाहीये ग. पण तू जर तुझं प्रेम व्यक्त करून बसलीस आणि जर त्यांच्या मनात नसेल तर असं व्हायला नको सायली. सायली म्हणते, मला नाही वाटत तसं काय होईल. ती म्हणते, कुसुमताई मला एक गोष्ट करता येईल, मी ना कुठल्या ना कुठल्या तरी मार्गानेही शोधून काढते की त्यांच्या मनात नक्की काय आहे आणि मला जेव्हा कळेल ना की त्यांच्या मनात माझ्याबद्दल प्रेम आहे तेव्हा त्यांना निर्धास्तपणे सांगून टाकेन की मी त्यांच्या किती प्रेमात पडली आहे. इकडे चैतन्य हा अर्जुनचं सर्व ऐकून झाल्यावर म्हणतो, मी तुला एक दिवस एकटं काय सोडलं, तू तुझ्या बायकोवर संशय घ्यायला लागलास. अर्जुन म्हणतो, नाही नाही संशय नाही असं नाही म्हणता येणार, पण त्यावेळी कसं रिॲक्ट करायचं हेच मला कळलं नाही. आणि नंतर मिसेस सायली मला काय बोलल्या ते कळलंच नाही. चैतन्य म्हणतो, काय बोलल्या त्या? अर्जुन हसतच म्हणतो, त्या बोलल्या मी त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. याचा अर्थ काय असेल? त्यांच्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल प्रेम असेल, फिलिंग्स असतील की त्या ह्या घर सोडून कदाचित जाणार नाही. चैतन्य चिडून म्हणतो, आता हे कसं कळणार अर्जुन? मी काय म्हणतो, आपण ही सगळी कटकटच मिटूयात. तू ना सरळ जाऊन सायली वहिनींना प्रपोज करून टाक. अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी पाहिलं होतं ना स्वप्नात, मी त्यांना प्रपोज केला आणि त्या घर सोडून निघून गेल्या. खरंच असं झालं तर मी काय करू चैतन्य? चैतन्य म्हणतो, मग आयुष्यभर असाच घाबरत राहा. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.